नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तीळ काढायला सुरुवात करा शेतकरी मित्रांनो. आता तीळ आलाच असेल तुमचा सोंगाले नाही, बऱ्याचशा शेतकऱ्यांचा आला, आपला तर यावर्षी आहे नाही तीळ, कारण की योगच ना आले. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सोयाबीनची पेरणी कशा पद्धतीने करावी. याचं कारण आहे शेतकरी मित्रांनो की यावर्षी पाणी कमी आहे म्हणते, कमी आहे जास्त आहे हे आपण आताच नाही सांगत आहे, पण आपला एक विषय आहे आजच्या व्हिडिओमध्ये की बा यावर्षी Soyabin पाणी जर कमी असेल तर कशा पद्धतीने करावी, वाहीपासून तर पेरणीपर्यंत. बघा आता समजा पाणी जर कमी असेल तर आपलं प्रत्येक शेतकऱ्यांचं नियोजन कसं आहे का बा आता आपण यावर्षी नांगरटी करायची. नांगरटी केल्याने काय होते शेतकरी मित्रांनो, पाणी ओलावा जास्त धरून जमिनीत राहते, टिकून राहते. म्हणजे आता समजा आता इथे आपलं चना होता, चना काढून मी पंजी केली. आता ज्या शेतकऱ्यांची चना आहे मी लवकरच पंजी केली आणि भुसभुशीत आहे, या आपल्या जमिनीतही जास्त वेळ ओलावा टिकून राहतो, कारण की आपली काळी जमीन आहे. ज्या शेतकऱ्यांची नाही का मुरमाटी आहे, लालसर आहे, त्या शेतकऱ्यांनी खोल नांगरणी करावी, खोलवाही करावी, जेणेकरून पाणी जर कमी आला आपल्या पिकाला पाण्याचा ताण बसणार नाही. दुसरी गोष्ट आहे, Soyabin पेरणीच्या वेळेस आपण पूर्व पश्चिम म्हणजे उत्तर पूर्व पश्चिम पेरणी करतो किंवा उत्तर दक्षिण पेरणी करतो. जसं समजा आता पूर्व पश्चिम जर वावराले शेताले उतार असला, जर साधारण पाणी आला आणि तुम्ही त्याच दिशेने पेरणी केली तर पूर्ण पाणी वावराच्या बाहेर निघून जाते. म्हणजे जसा उतार आहे तशी पेरणी करू नका, डोंगरी पेरणी करा, म्हणजे उत्तर दक्षिण पेरणी करा. समजा आता तुमच्या वावराले पूर्व पश्चिम उतार आहे आणि तुम्ही पेरणी कशी करा, उत्तर दक्षिण करा, आणि उत्तर दक्षिण पेरणी आहे तर पूर्व पश्चिम पेरणी करा. म्हणजे असं विरुद्ध दिशेने अशी पेरणी करा, म्हणजे काय होईल, पाणी मुरेल. जसं समजा आता जसं आता माझं शेत बघ, पूर्व पश्चिम उतार आहे, तर यावर्षी उत्तर दक्षिण पेरणी आहे शेतकरी मित्रांनो माझी, जेणेकरून जर पाणी कमी आला यावर्षी तर पाणी जसं आपण तासं फाडतो त्या तासात पेत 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 जाते. कसंही पाणी हो, जास्त पाणी हो कमी पाणी हो, कमी पाण्यात आपला फायदा होईल. म्हणजे जास्त जर पाणी आला तर आपल्याला एक म्हणजे एक चिंता आहे, जास्त पाणी आलं तर पाणी शेताच्या बाहेर जाणार नाही, जाते जिथला मुराचा आहे तिथला जाते, बाकीचा शेताच्या बाहेर जाते, म्हणजे पाणीच वहिवट काढते असं नाही आहे. पण पहिल्याच पाणी जर असा निघून जात असेल भरभर तर आपल्या पिकाला पाणी कमी भेटेल. अशा पद्धतीने पेरणी करा. मेन आहे वाही शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची वाही व्हायची असेल, समजा मुरमाटी जमीन असेल का थोडी पाणी जास्त पाणी निसरा करणारी जमीन असेल तर मग नांगरटी करा शेतकरी मित्रांनो. आता आपली तर आहे नाही का, आता आपण नांगरटी काही करू शकत नाही, पण ते पावसाळ्यात पाण्याची सोय नाही आहे, म्हणजे विहीर नाही आहे त्या शेतकऱ्यांनी, तर पाणी कमी आहेच म्हणते नाही का. तर पाहूया किती किती पाणी काय येते, कारण की आज आतापासूनच नियोजन ठरवावं लागेल आपल्याला. आणि दुसरं महत्त्वाचं आहे आपली सोयाबीनची उन्हारी. सोयाबीनची उन्हारी किती असायला पाहिजे. आता आपल्या जमिनीनुसार कोणाचं मत असं असते का बा आपली जमीन बियाणं खाते असंही आहे आणि बियाणं बरोबर निघत नाही. हे कसं आहे, आपली जर वाही व्यवस्थित झाली असेल, सपाट जमीन असेल आणि जसं आता आपल्या माझी जमीन बघा, पणजीचे वर्म वर्म पडलेले आहे, हे सपाट होऊन जाईल. जसं आपलं पहिलं शेत पाहिलेलं होतं तुम्ही, रोटावेटर मारून तुम्ही लेवलले करा शेतकरी मित्रांनो. शेत लेवल आलं का पेरणी यंत्र असं समतोल चाललं पाहिजे, शीद असं डगमगलं नाही पाहिजे, हललं नाही पाहिजे, पेरणी व्यवस्थित होते. आणि बियाणानुसार त्याची उन्हारी आहे. तर यावर्षी पाणी कमी आहे म्हणते तर उन्हारी थोडीशी जास्त आहे. जे 23 किलोची बॅग आहे ते 25 टाका, जे 25 किलोची बॅग आहे ते 27 टाका, म्हणजे एकरी 2-2 किलो असं वाढवा. ज्या ज्या शेतकऱ्यांची म्हणजे शेत कोणी 30 किलो पेरते, कोणी 28 किलो पेरते, आपल्या शिफारशीनुसार पेरा शेतकरी मित्रांनो. नाही तर 2-2 किलो, 2-2 3-3 किलो एकरी असं पेरा वाढवा शेतकरी मित्रांनो. कारण की कसं आहे, आपण आता तण nashkही मारतो, तणनाशकानं जाते, कोणी डवरून मारते, म्हणजे डवरते Soyabin त्या डवरणी ते जाते, बैलाच्या पायाने Soyabin जाते, म्हणजे झाडाची संख्या कमी होता नाही. म्हणजे मागच्या वर्षी ज्या चुका केल्या त्या वर्षी ह्या नाही. आणि विशेष बाब म्हणजे सुया, ह्या सुया आपला पद्धतशीर असला पाहिजे. मागच्या वर्षी 18 इंचीचा टाकला, मागच्या वर्षी चांगली बरसात होती म्हणून व्यवस्थित झालं. तर यावर्षी सुया 1400 इंचीचा टाका, पाणी कमी आहे म्हणते. आणि जास्त याला तर आपलाच फायदा आहे, झाडाची संख्या जास्त होईल, कारण की आपण एकरी 25 किलोच पेरत आहोत, आपण 25-27 किलो आपल्या शिफारशीनुसार. आपल्याला समोर समोर माहीतच पडेल पाणी येते नाही येत, नाही का. कारण की कसं आहे, आता तुम्हाला अनुभव असेल, मागच्या वर्षी अवकाळी पाणी लवकर आला होता, अवकाळी पाणीच पाणी चालू होता, लगेच जून महिन्यात पाणी चालू झाला. आपली 27 तारखेची मागची पूर्ण उन्नती सोयाबीनची पेरणी होती. या वर्षी त्याच काळात जर झाली तर आपल्या तो शेतकरी मित्रांनो चांगल्या प्रकारे, नाही का.
तर अशा पद्धतीनं करा शेतकरी मित्रांनो. कोणी टोकन पद्धतीनं करते, कोणी जसं सरकी डोबते तशा पद्धतीने डोबते. बरेचसे शेतकरी आहे आणि बरेचसे चांगले उत्पादन घेणारे शेतकरी आहे. 15 क्विंटल 12 क्विंटल उत्पादन घेतात, पण तिथला खर्च पण येतो शेतकरी मित्रांना. जे टोकन पद्धतीने पेरतात आणि खत वेत आपल्याला माहीत आहे, ते सांगतात बिना खर्चाचा आहे, बिना यानं केलं, पण त्यांचा जो खर्च असतो, त्यांचे जे नियोजन असतात, खर्च लागतात, बिना खर्चानं होत नाही शेतकरी मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांना एकरी 15 क्विंटल Soyabin पिकते त्या शेतकऱ्यांना खर्च विचारा. आणि तणमुक्त क्षेत्र आहे तेथे कोणतीच तण नाही राहत नाही. खत किती दिलं, फवारणी किती दिली, खर्च येतो म्हणजे येतो. आणि ज्या शेतकऱ्यांना एकरी 12-15 क्विंटलचं Soyabin, चना कोणतेही पीक पिको जास्त उतारायचं, वातावरण पोषक राहते आणि खर्च पण लागतो नाही का. आता तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया सांगा शेतकरी मित्रांनो, आपली माहिती बरोबर आहे का नाही आहे. तर आपल्या आता काही का मशीना निघाल्या टोकन पद्धतीने Soyabin डोबाचं नाही का, डोबलेलं Soyabin येते पण त्याला पाणी पाहिजे. तर अशा पद्धतीने तुम्ही पेरणी करा शेतकरी मित्रांनो, नाही कमी पाणी अभावी जास्त आला तर काही फरक नाही पडणार, आपल्याला पिकणारच. आपण यावर्षी तूर Soyabin आहे आपली, यावर्षी चारुलता तूर आहे आणि आपलं उन्नती Soyabin आहे. मालविका जर भेटला आपल्याला तर मालविकाही पेरू. तर आता इथेच थांबूया आपण. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण तुम्ही सांगा कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवतो त्याची प्रयत्न करीन मी माहिती सांगण्यात. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.